Laxmichya Paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतंय की घरातले सर्वजण रोहिणीला तिच्या रूममध्ये घेऊन येतात. रोहिणीची तब्येत खूपच खालावलेली असते. रजनी तिला काळजीने विचारते, अहो वंस, काय झालं तुम्हाला अचानकपणे? तेव्हा रोहिणी म्हणते की आता माझं काही खरं नाही आहे. अनामिका आणि सरोजसुद्धा खूप आश्चर्याने तिथे पाहू लागतात, नक्की काय झालं आहे रोहिणीला. इकडे रोहिणी आबांना म्हणते की डॅड, आता माझं खरंच काहीच खरं नाही आहे. लवकरातल्या लवकर राहुल, अद्वैत, कला आणि घरातले सगळेजण जे राहिले आहेत त्यांना बोलून घ्या प्लीज, असं ती म्हणू लागते. तेव्हा डॅड म्हणतात की ठीक आहे अगं, पण झाले काय तुला? रजनीसुद्धा खूप तिला वाईट वाटलेलं असतं, चिंताक्रांत असते. नेमकं रोहिणीला झालंय काय, घरामध्ये कोणालाही काही समजलेलं नसतं. लगेच डॉक्टरांनासुद्धा फोन केलेला असतो. रजनी म्हणते की अहो वंस, काय झालं तुम्हाला? थोड्या वेळापूर्वी तरी तुम्ही चांगले होतात ना, असं काय झालं तुम्हाला? डॉक्टर येतात. डॉक्टर म्हणतात हे खूप नॉर्मल आहे, म्हणजे स्ट्रेसनी झालं.